मित्रांनो, आपण पिंपळगाव खान, अकोला तालुका या ठिकाणी आलो आहोत. आपण <clears throat> Dattabhau Shete यांनी त्यांचा नांद कसा जोपासला आहे त्यां त्यांच्याबद्दल विचारणार आहोत. तर अ, <clears throat> Dattabhau, आम्हाला सांगा की हा तुम्ही तुम्हाला हा बैलांचा नांद आहे तो तुम्ही कसा जोपासला आहे आणि हे म्हणजे एवढे सारे बैल दिसतात ते आता अकोला तालुक्यामध्ये कोणाकडेच नाही आहे, पण तुम्ही आतापर्यंत तो सांभाळ, त्यांचा जोपासना केली, त्यांचं संगोपन करतात, त्याच्यात तुम्हाला आनंद वाटतो आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
बैलांबद्दल?
हो, बैलांबद्दल आणि तुमच्याबद्दल पण. तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव दत्तू दगडू शेटे, राहणार पिंपळगाव खान, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. ही नाद आम्हाला पाहुण्यांपासून लागला आहे. आमचे पाहुणे सगळे बाची जावाई याई सगळे मंचरचे आहेत. त्यांनी आम्हाला या सुरुवातीला आहे ना अं, हा मोठा बैल घेऊन दिला. म्हणजे तो लहान असतानाच दिला, आदत गोरा असताना.
हं, हं, हं.
तो साधारण त्यावेळेस दीड एक वर्षाचा होता. त्याला एक जोड होता सोन्या म्हणून, तो आम्ही विकला.
हं, हं.
त्याच्यानंतर मग आम्ही असेच काही कर्नाटकचे खेपतले घेतले. हा पिलावरून आणला मी आता सहा तीन एक महिन्यापूर्वी. अ, याचं नाव शंभू आहे.
हं,
आणि हा गरुड आहे, हा पाहुण्यांनी आम्हाला घेऊन दिला.
हं.
हा, याचं नाव गरुड आहे.
गरुडा.
हां.
हां
हा आणि मी क- कांड्यात पळवतो, जुकाटात बी पळवतो.
हां.
सगळ्या एक नंबर वाऱ्या मारलेल्या आहे यांनी.
हो.
त्याच्यानंतर हा आमचा आमदार आहे. हा आम्ही हा आम्ही इथं मोगरसलाच घेतला, अं, गोडसे म्हणून आहे त्यांच्याकडनं.
बघा. हं, हं.
तो चार साडेचार महिन्याचा असताना घेतलेला आहे. आता तो अडीच वर्षाचा झाला आहे, दोन दात आहे तो.
वर्षा अडीच वर्षाचा.
हम्म. आता त्यांनी काल बी अं, याला चासला एक नंबर वारी मारली, दोन वाऱ्या मारल्या. एक जुगलबंदीमध्ये होती आणि एक स्वतः पोराच्या नावावर होती आमच्या.
असं.
हम्म.
आमदार.
आमदार, याचं नाव आमदार आहे.
असं.
आणि हा ब- भावडे आहे, हा जुनाच बैल आहे.
हं, हं.
हा पाहुण्यांकडूनच आणलेले हा.
हं, हं.
अं, आता थोडा स्थिर झाला आहे तो.
हं, हं.
पण हा बी एक नंबरमध्येच मारलेले आहे यांनी सगळ्या.
असं असं.
हम्म.
भावड्या.
भावड्या. याच्यानंतर हा चर्मनी, याचं नाव चर्मनी. हा कांड्यावर पळवतो.
असं.
सगळ्या एक नंबर बाऱ्यांमध्ये कांड्यावरची हा आमदाराच्या पुढं चालवतो.
अच्छा, कांड्या म्हणजे?
कांड म्हणजे जे पुढं नाही का अं, जाडीत जुपितो आपण ते.
हां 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 तो समोर राहतो समजा.
हां, यो गरुड्याबरोबर चालवतो.
असं.
त्या गरुड्याबरोबर चालवतो.
हां हां. तर मित्रांनो पहा, <clears throat> नाना दत्तू शेटे म्हणजे यांना नाना लोक आवडीने नाना म्हणतात.
हम्म, हम्म, गावात ना
त्यांनी पूर्वीचे म्हणजे खूप वयस्कर झालेले सुद्धा बैल त्यांनी मोठ्या आवडीने आनंदानं ठेवून त्यांचे संगोपन करतात. आणि आता जे बारीला पण धावतात ते पण ठेवलेले आहे. म्हणजे लहान मोठे आणि थोर असे सगळ्यांचा सांभाळ ते आवडीनं आणि प्रेमानं करतात. त्यांना खाद्य पुरवतात, त्यांना त्यांचे एकदम म्हणजे लहान आपल्या मुलाप्रमाणे त्यांचा सांभाळ करतात. हे आमदार आपले चेअरमन यांचं नाव आहे.
चेअरमन चेअरमन आहे चेअरमन.
हां, हे बारीमध्ये समोर असतात.
राजा
आणि जे आता बघा ते आता खाली वाकलाय तो आमदार आहे. हा आमदार आहे, हा नेहमी एक नंबरला धावतोय. आणि हा भाव भावड्या आणि तो आपला गरुड्या, तो समोर आलेला तो गरुडा.
बावड्या गरुड्या.
हे असे सगळे शर्यतीमध्ये धावणारे, बारीमध्ये धावणारे बैल आहे. आणि आपल्याला मित्रांनो आपण पाहत चाललो आहो की आता हे शर्यतीचे किंवा बारीतले हे जे बैलांचा जो नांद आहे हा विप लोप्त होत चाललेला आहे. हा दैनंदिन जीवनापासून माणसांना टाय म्हणजे वेळ मिळत नसल्यामुळे हा लुप्त होत चाललेला आहे. तर नानाचे आभार मानू आपण की त्यांनी त्यांचा हा नांद हा त्यांचा मनापासून आता पण त्यांनी जोपासला आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांनो आणि शर्यतीची आवड असलेल्या मित्रांनो, बघा आपण अवश्य भेट द्या दत्ताभाऊंच्या गोठ्याला. तिथं तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे बैल पाहायला भेटेल. आणि विशेष म्हणजे नावानुसार त्यांनी ठेवलेले आहे. हे बघा आमदार हा नेहमी खूप एक नंबर पळणार आहे, हा धावतोय जास्त. तर आता तुम्ही आपण दत्तभाऊला विचारू त्यांच्याबद्दल की तुम्हाला यामध्ये आनंद आणि तुम्हाला हा छंद काय कधीपासून लागला आहे याच्याबद्दल आपण त्यांना विचारू. दत्तभाऊ, तुम्हाला हा हा जे छंद हा कधीपासून लागला आहे?
मला ह्यो नाद पाच सात वर्षापासून लागला.
असं
पहिले तशी शेतीची बैलं होतीच आमच्याकडे, पण पाहुण्यांची शर्यतीची बैलं असल्यामुळं त्यांनी बी आम्हाला घ्या म्हणे गोरे दोन.
हां
मग आम्ही दोन गोरे घेतले पहिले सुरुवातीला.
हां
त्याच्यानंतर मग चालूच आहे अशी.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही गाया बी घेतल्या घरची वासर तयार करण्यासाठी. आमच्याकडे दोन गाया बी आहेत.
हं. या ठिकाणी रात्रीचे हे सर्व यांचे बांधण्याची आणि राहण्याची व्यवस्था केलेली आहे.
नानांचा गोठा. नानांनी हे बघा खिल्लार गाई यांच्यापासून ते वासरं तयार करतात आणि त्यांच्यापासून ते बैल तयार करून आपल्या शर्यतीचं भाग घेण्यासाठी त्यांना तयार करतात. ते फार लहानपणापासून हे बघा किती छान असे दोन वासरं त्यांनी तयार केलेले आहे. बघा किती छान असे त्यांनी दोन
चल
वासरं तयार केलेले आहे.
हरणी हरणी.
असा छंद नानांनी जोपासलेला आहे. बघा मित्रांनो, अशा ह्या दैनंदिन जीवनात लोकांना टाईम नसताना नानांनी हा छंद जोपासला आहे. तर आपण आता ह्या वासराबद्दल नानाला विचारू. नाना, हा किती महिन्याचे आहे?
ही आता दीड दीड महिने झाली वास.
बघा दीड महिन्याचे वासर आहे आणि बघा किती छान दिसतात ते. ह्या गाईपासून एक आहे आणि हे बघा हिच्यापासून एक आहे.
हिच्यापासून
खूप छान नाना, तुम्ही आम्हाला वेळेतला वेळातला वेळ काढून आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
चल. तिले ते ते असले भारी दिसत होती.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
चला चल.